2024 हे वर्ष निवडणुकीच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे ठरले. या वर्षात फक्त भारतातच नाही तर जगभरात अनेक महत्त्वाच्या निवडणुका झाल्या. 2024मध्ये भारतात लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या, ज्यामुळे देशाच्या राजकारणात महत्त्वपूर्ण बदल झाले. त्याचवेळी अमेरिका, ब्राझील, युरोपमधील अनेक देशातही निवडणुका झाल्या. जगातील सुमारे 4.2 अब्ज लोकांनी मतदान केले. महाराष्ट्रातील नुकत्याच झालेल्या निवडणुकीत मतदानाचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा गाठला गेला. महाराष्ट्रात एकूण 66.05% मतदान झालं, जे 1995च्या नंतरचं सर्वात जास्त मतदान आहे. या मतदानात मुंबई शहराचा मतदानाचा दर काहीसा कमी होता, जो 52.65% एवढाच होता. तर कोल्हापूर जिल्हा सर्वात पुढे होता, त्यांच्या मतदानाचे प्रमाण होतं 76.63%. साधारणपणे 66.05% मतदान हे चांगलं असलं तरी हे प्रमाण आणखी वाढू शकलं असतं. अनेक लोकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही, कारण त्यांना विविध कारणामुळे मतदान करता आले नाही किंवा मतदान केंद्रापर्यंत पोहोचता आले नाही. उदाहरणार्थ सीमेवरील सैनिक, बांधकाम कामगार, डॉक्टर, IT कर्मचारी, कारखान्याचे कामगार, विद्यार्थी या सर्वांची संख्या मोठी आहे. हे सर्व लोक कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी इतर शहरांमध्ये राहतात, जेथे मतदान केंद्र लांब आहेत, त्यामुळे त्यांना मतदान करता आले नाही. आजच्या काळात बऱ्याच अंशी सगळ्याच गोष्टी आता ऑनलाईन झाल्या आहेत. आपण UPIद्वारे सहज पैसे ट्रान्सफर करू शकतो, ऑनलाईन शॉपिंग करू शकतो, किराणा वस्तू ऑर्डर करू शकतो, भाज्याही ऑनलाईन मागवू शकतो आणि अगदी फूड डिलिव्हरी देखील ऑनलाईन करू शकतो. आता जर आपल्याला हे सर्व गोष्टी स्मार्टफोनद्वारे सहज करता येत आहेत, तर विचार करा, जर आपल्याला ऑनलाईन मतदान करण्याची सोय मिळाली तर किती उत्तम होईल. स्मार्टफोनच्या मदतीने घरबसल्या मतदान करता येईल. ऑनलाईन मतदानामुळे त्यांचा फायदा सर्वांना होईल, विशेषतः त्या लोकांना ज्यांना कामाच्या किंवा इतर कारणामुळे मतदान करता आले नाही. भारतात जरी ऑनलाईन मतदानाची कल्पना अजून स्वीकारली गेली नसली तरी अनेक इतर देशांनी विशेष परिस्थितीत आणि विशेष लोकांसाठी ऑनलाईन मतदानाची पद्धत सुरू केली आहे. 1997मध्ये काही लोकांनी अंतराळातून मतदान केले होते आणि आता 2024मध्ये भारतीय अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी अमेरिकेतील निवडणुकीत अंतराळातून मतदान करण्यास यशस्वी झाले आहेत. हे दर्शवते की टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपल्या हक्काचा वापर करण्यासाठी कोणतेही ठिकाण, वेळ किंवा परिस्थिती अडचण ठरत नाही. टेक्नॉलॉजीचा वापर इतका वाढत आहे आणि काही देश मतदानाच्या प्रक्रियेतही टेक्नॉलॉजीचा वापर करत आहेत. उदाहरणार्थ इस्टोनिया देशात प्रत्येक नागरिकाला एक इलेक्ट्रॉनिक कार्ड दिले जातं. हे कार्ड नागरिक त्यांच्या आरोग्यसेवा, कर भरणं आणि आता ऑनलाईन मतदानासाठी देखील वापरत आहेत. इस्टोनियामध्ये नागरिक आपली ओळख या इलेक्ट्रॉनिक ID कार्डच्या मदतीने पडताळून ऑनलाईन मतदान करू शकतात. ही प्रक्रिया अत्यंत सुरक्षित आहे, कारण नागरिकांची ओळख आणि मतदानाची गोपनीयता या सर्व बाबी अत्यंत सखोलपणे तपासल्या जातात.
तसे बघितलं तर आपणही टेक्नॉलॉजीच्या बाबतीत मागे नाही. भारतात नुकत्याच झालेल्या निवडणुकीत 64 कोटी मतांची मोजणी एका दिवसात केली आणि दुसरीकडे अमेरिकेमधील कॅलिफोर्नियात मतमोजणीला 15 ते 20 दिवस लागले. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती इलॉन मस्क यांनी भारताचे कौतुकही केले. आता तुम्हाला वाटत असेल ऑनलाईन मतदान करणे सोपं आहे, पण तसे नाही. यात चार मोठे चॅलेंजेस आहेत, ते आता आपण पाहूया. पहिले आहे क्रेडेन्शियल्स म्हणजेच आयडेंटिटी. सोप्या भाषेत सांगायचे ठरले तर ओळखपत्र. ऑनलाईन मतदानाची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी प्रत्येक मतदाराची एक विशेष ओळख असणे आवश्यक आहे. आज भारतात आधार कार्ड एक महत्त्वाचे ओळखपत्र आहे, जे मतदारांची ओळख सुनिश्चित करण्यासाठी वापरले जाऊ शकते. या ओळखपत्रांचा वापर ऑनलाईन मतदान प्रक्रियेत सुरक्षितता आणि पारदर्शकता सुनिश्चित करू शकतो. दुसरं आहे ओळखपत्रांचा गैरवापर. प्रत्येक मतदाराची एक विशेष ओळख सुनिश्चित करण्यासाठी आधार कार्ड सारख्या ओळखपत्रांचा वापर केला जातो. मात्र इतर व्यक्ती त्याच ओळखपत्रांचा गैरवापर करू शकतात. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा इतर ओळखपत्र घेऊन त्याच्या वतीने मतदान करणं हे एक अत्यंत गंभीर आव्हान आहे, कारण यामुळे मतदान प्रक्रिया चुकीची होऊ शकते आणि लोकांच्या अधिकाराचा भंग होऊ शकतो. जरी आधार कार्ड एक सुरक्षित ओळखपत्र असलं तरी त्याचा गैरवापर आणि फसवणूक रोखण्यासाठी एक मजबूत सुरक्षा प्रणाली आवश्यक आहे. तिसरं आहे सिक्युरिटी म्हणजेच सुरक्षा. ऑनलाईन मतदानाच्या प्रक्रियेत टेक्नॉलॉजीचा वापर होतो, त्यामुळे सिक्युरिटी हे एक मोठे आव्हान आहे. आपण पूर्वी ऐकले आहे, बँका, सरकारी वेबसाईट्स आणि कॉर्पोरेट कंपनीच्या साईट्सवर अनेक सायबर हल्ले झाले आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणावर डेटा चोरी आणि इतर प्रकारच्या सिक्युरिटी ब्रिचेस घडल्या आहेत. आता जर अशा प्रकारचे हल्ले मतदानाच्या प्रणालीवर झाले तर यामुळे संपूर्ण निवडणुकीच्या परिणामावर प्रभाव पडू शकतो. मतांचा फेरफार, लोकांची ओळख पळवणे आणि मतदानाची गुप्तता लीक होणे हे काही मोठे धोके आहेत. त्यामुळे सायबर सिक्युरिटी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरतो. चौथा आहे डिनायल ऑफ सर्व्हिस म्हणजे सेवा नाकारणे. डिनायल ऑफ सर्व्हिस हा हल्ला म्हणजे सर्व्हर किंवा नेटवर्कवर अनावश्यक लोड टाकून तो क्रॅश करणे किंवा त्यांच्या सेवा टेम्पररी बंद करणे. उदाहरणार्थ नेटवर्क ट्रॅफिक वाढवणे, यामध्ये एकाच वेळी अनेक रिक्वेस्ट पाठवून सर्व्हरला ओव्हरलोड केले जाते. दुसरं आहे सिस्टीम क्रॅश करणे. यामध्ये विशिष्ट त्रुटी किंवा वल्नरेबिलिटीज वापरून सिस्टीम क्रॅश केले जाते. डिनायल ऑफ सर्व्हिस हल्ला निवडणुकांवर गंभीर परिणाम करू शकतो. हल्ल्यामुळे निवडणूक आयोगाची वेबसाईट, मतदान यंत्रणा किंवा डिजिटल प्रणाली प्रभावित होऊ शकतात, ज्यामुळे माहिती मिळण्यास अडचण येऊ शकते आणि मतदान प्रक्रिया मंदावू शकते. यामुळे जनतेत गोंधळ निर्माण होऊ शकतो आणि निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्न उठवला जाऊ शकतो. डॉस हल्ल्यामुळे जनतेत विश्वास कमी होऊ शकतो आणि निवडणूक आयोगाला त्वरित उपाययोजना कराव्या लागते. त्यामुळे सायबर सुरक्षा उपाय महत्त्वाचे ठरतात. तर मित्र, टेक्नॉलॉजी कोणतीही असू द्या, पण आपण मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. तीच आपली लोकशाहीची ताकद आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.